शरदजी, आदरणीय शरदजी तेली साहेब, त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र सुखादुःखात सातत्याने बरोबर असणारे चव्हाण साहेब, आमचे विचार मंचकावरती अनिल कदम, डॉक्टर राव राणे, बाबू घोष्टेकर, बाबू शिंदे, सुनील जाधव, गोपी मोरे, रसीला वहिनी, बाल सत्तेधारी महाराज, नाना मोरे, नितीन दादा, दवणे सर, बदलापूरवरून आणले सर्व महिला मंडळ, महिला मंडळ, महिला मंडळ, माता रमाई महिला मंडळ आपल्याला नतमस्तक जय भीम करतो. त्याचबरोबर गायकवाड साहेब आणि आपण तमाम गावखेड्यातून आलेले वंचित बहुजन आघाडीचे सर्व समर्थक, पदाधिकारी, सरपंच सर्वांना आजच्या या दिनी, आजचा हा दिवस आपल्याला समर्पित करतो. आताच माझ्याबद्दल सगळ्या मित्रांनी आपुलकीने सांगितलं. खूप लोकांना बोलायचं आहे, खूप लोकांना माझ्याबद्दल सांगायचं आहे. वेळ अभावी मला पण तुमच्यासारखी सवय टायमावर जेवायची, परंतु चव्हाण साहेबांनी सांगितलं आता जरा पाय लटपटायला लागलेत, लवकर आटपता घ्या. त्यांनी दुसरं एक अद्भुत भाषण केलं की मी बॅनरवर पाहिलं तिथेही अण्णा जाधव दिसले नाही. असो, सर्व गावखेड्यातून आलेल्या शाखेचे सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख, सांगावं असं खूप आहे, कारण प्रत्येक टायमाला आपण मला राजकारणाच्या वेशभूषातून भाषण करताना पाहिलं, ऐकलं. आज राजकारणाचं बोलायचं नाही आणि मी ठरवलं होतं की शरद तेली साहेब, चव्हाण साहेब आणि मी या तिघांनाच बोलायचं राजकारण विरहित. परंतु प्रश्न असा पडला की ही जी मंडळी आले तेली साहेब, या मंडळीने मला मोठं करण्यासाठी जे मी त्यांचं शोषण केलं, मग कोणाच्या बुद्धीचं केलं, कोणाच्या कपड्याचं केलं, कोणाच्या बुटाचं केलं, कोणाच्या विचाराचं केलं, कोणाच्या ताकदीचं केलं, कोणाच्या प्रत्येक मोमेंटच्या शरीराच्या भागाभागाचा मी वापर करून मोठा झालो, त्यांचं काय, असा समोर माझा प्रश्न आला की मला मोठं होण्याकरिता माझ्या आई वडिलांनी किंवा माझ्या पूर्वजात लोकांनी पैशाचा मोठा साठा करून ठेवला असं नाही.
माझ्या सहकाऱ्यांनी सर्वांनीच सांगितलं, मुंबईसारख्या ठिकाणी काम करत असताना बदलापूरला आलो. बदलापूरला आल्यानंतर म्हणजे माझे वडील स्वतः बोलायचे की एकदाच याचं राजकारण सुटो म्हणून माझं लग्न केलं. लग्न केल्यानंतर माझी पत्नी, माझे सासरे, सासू सासरा तेही माझ्याच विचाराचे निघाले. परंतु ह्या सगळ्या संसारामधून, ह्या सगळ्या स्वभावामधून मोठं काम करत असताना कधी इथपर्यंत पोचलो माझं मला कळलं नाही. आणि हे सगळं श्रेय आपल्या लोकांना जातं, नतमस्तक आपल्याला होऊन सांगतो. बदलापूर सारख्या ठिकाणी 100-100 रुपये जमा करून मला माझ्या घराचं रेशन पाणी भरण्याची तरतूद बदलापूरकरांनी केली होती की महिन्याला 100 रुपये द्यायचे, कार्यक्रम आला तर तिथे पुन्हा मदत करायची. तेली साहेबांना चांगलं ठाव आहे, चव्हाण साहेबांना चांगलं ठाव आहे की त्यावेळी ते विचारायचे की ह्या अण्णा जाधवच्या कार्यकर्त्याला हजारो लोक कसे काय जमा होतात. परंतु माझी जी शार्पनेस आहे, मी प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक व्यक्तीला बांधून ठेवलं होतं 100 रुपयाच्या माध्यमातून. असे असंख्य प्रश्न आहेत समाजामध्ये काम करत असताना. आणि जेव्हा मला कळलं, मी आजही सांगतो की मी जे काय बनलो ते मी सगळं बाबासाहेबांच्या विचारावर, बाबासाहेबांच्या नावाने बनलो. कारण बाबासाहेब म्हणाले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकताना आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची लोक भेटत, त्यांना एका ठिकाणी आणून आपल्याला आपला कसा विकास करता येईल आणि आपला विकास करतानाच बहुजन वर्गाने जे आपल्याला सहकार्य केले त्यांना विसरता कामा नये, ही मात्र जिद्द मी ठेवली. मग एकदम तळातला का ना माणूस असो ना, त्याचे उपकार कधी आम्ही विसरलो नाही. आज आपण आलात, आपण येऊन मला आशीर्वाद देताय, पण त्या आशीर्वादमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक व्यक्ती बसले. बाळ सत्यधारी महाराजांनी काही लोकांना सांगितलं होतं की अण्णा जाधवला आपण जर का रत्नागिरी जिल्ह्यात जर का थांबवलं नाही तर खूप मोठा अडचण होणार बहुजन वर्गाला. आणि मी सातत्याने या गुहागर, चिपळूण, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फिरत असताना एक व्यक्ती भेटली, साधी, सिंपल, सरळ. त्यांना कोणाशी घेणं नाही देणं नाही, पैशाचा व्यवहार नाही, काय कोणाला किती पैसे द्यायचे, त्यांच्या जमिनीचं मोल काय, त्यांना किंमत काय, काही त्यांना काही घेणं देणं नाही. जसं तुम्ही माझ्या सगळे प्रेमात पडले तसे तेही माझ्या प्रेमात पडले आणि मला हळूवारच म्हणाले की आपण जागा शोधताय अण्णा, असं मला कळलं. म्हटलं हो, बाळासाहेबांचं स्वप्न आहे इथं की बहुजनांना एका ठिकाणी आणून त्यांचा विकास साधता येईल, त्यासाठी काम आमचं चालू आहे. आम्ही शिकलो सवरलो, आज सगळ्या काही गोष्टींनी मजबूत आहेत, परंतु आम्हाला ज्या पद्धतीचं आदरणीय बाळासाहेबांनी मार्गदर्शन करतात ते साध्य करण्यासाठी भूमी मला सापडत नाही. त्यांनी मला घरी बोलवलं आणि सांगितलं की तुम्हाला किती जागा पाहिजे.
मी त्यावेळी म्हणलो की मला 10 गुंठ खूप झाली. नाही नाही म्हणे, तुम्हाला 10 गुंठ नाही, तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 एकर जागा लागेल आणि ती देण्याची भूमिका मी ठेवन. ज्या ज्यावेळी तुम्हाला लागेल त्या त्यावेळी तुम्ही मला आठवण करा, मी नक्की तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. त्या माणसाने अजून आपली जागा विकली नाही. कोण असेल बरं? रामपूर सारख्या ठिकाणी आज रेट आपण माहिती आपल्याला पाहिला ऐकत असाल, बाजूलाच हवे. आणि मग ती व्यक्ती सातत्याने फोन करू लागली, अण्णा काय करताय तुम्ही, माझ्या नजरेत तुम्ही काहीतरी परिवर्तन करण्याची ताकद ठेवू शकता. ती व्यक्ती म्हणजे रामपूरमध्ये राहते, त्याचं नाव आहे सत्यवान जाधव. आपल्या समोर बसलेत आणि सत्यवान दादांना मी विनंती करेन की माझ्या भाषणापेक्षा मी त्यांना वरती बोलणार आणि तेली साहेबांनी चव्हाण साहेबांना सांगेन की त्यांना त्याप्रमाणे सन्मानित करून अशीच माणसं ह्या अशीच व्यक्ती या भारत भूमीमध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या इथे जन्माला यावी, त्यांचा उचित सन्मान करण्यासाठी मी सगळ्या मान्यवरांना सांगेन की पहिला त्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. सत्यवान दादा, आपण कृपया करून विचार मंचकावर या. गुच्छ घेऊन या, गुच्छ गुच्छ घेऊन या, गुच्छा कार्यकर्त्यांनी गुच्छ घेऊन या. ती फ्रेम उतरा का, पदाधिकारी कुठे आहेत? फ्रेम घेऊन या पुढे.
सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्यवान जाधव साहेबांचा
ॲक्च्युली त्यांचा सत्कार आदरणीय बाळासाहेब करणार होते, परंतु त्या सभेला त्यांची तब्येत बिघडली होती आणि म्हणून हा उर्वरित त्यांचा सत्कार आदरणीय उपनगराध्यक्ष शरद तेली साहेब, सभापती चव्हाण साहेब, दोघेही विकासक आहेत, खूप मोठं योगदान आहे बदलापूरमध्ये, अशा व्यक्तींच्या हस्ते त्यांचा आज सन्मान करतोय. काढा ते खोडा, खोलू दे, आधी खोलू दे ना.
महाडच्या चवदार तळ्याच्या पाण्यासाठी केलेला खरं तर तो सत्याग्रह नव्हता, तर तो मानवी स्वातंत्र्याचा रणसंग्राम होता तो. आणि तेच चित्र शिवाजी महाराजांच्या सोबत असलेले हे चित्र, सुंदर अशी फ्रेम सत्यवान जाधव साहेबांनाही ते सगळ्या मान्यवरांच्या हस्ते देण्यात येत आहे. त्यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार करत आहोत. जरा जोरदार अशा टाळ्या झाल्या पाहिजेत.
दादा सत्यम दादा, आपलं माझ्या गुणगान जेवढे लोकांनी गायलं त्याच्यापेक्षा आपलं गुणगान गाणं, कारण ज्या भूमीमध्ये आपण बसलो त्या भूमीचं भूमिपूजन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्या भूमीमध्ये आज आपण तेली साहेब, चव्हाण साहेब आणि सर्वच मान्यवरांनी मॅरेज लॉनचं उद्घाटन केलं. कोकणामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे, खूप मार्ग आहेत, त्याला आम्ही लढतोय, आम्ही संघर्ष करतोय. आपण पाठीवर हात फिरवलात, आम्ही देव पाहिला नाही, देव कसा असतो माहिती नाही, देवामध्ये काय गुण असतात ठाव नाही, परंतु तेली साहेबांनी जे आमच्यासाठी केलं, जे आमच्या परिवारासाठी केलं, ते कदाचित कोणाला ठाव नसेल. कारण मी बदलापूरमध्ये जेव्हा पत्रिका वाटत होतो इन्व्हिटेशन, त्यावेळी प्रत्येक नगरसेवक मला बोलत होते, तेली साहेब. त्यांना वरच्यावर अण्णा जाधव दिसला होता, कदाचित ते त्यांना वाटलं असेल की तेली साहेब अण्णा जाधव, परंतु माझ्या वडिलांपासून तेली साहेबांचे उपकार आमच्या परिवारावरती आहेत, आम्ही ते विसरू शकत नाही आणि फेडूही शकत नाही. पण ज्या ज्यावेळी सेवा करण्याची संधी भेटेल त्या त्यावेळी मात्र आम्ही करण्याचा प्रयत्न करू. जाधव परिवार त्याच्यातला एक किस्सा म्हणून आज, एक उदाहरण म्हणून आज आपल्या हस्ते तुम्हाला सांगतो, मी आज आमदार, खासदार, मंत्रिमंडळामधला एखादी मिनिस्टर आणू शकलो असतो, परंतु तो त्यापेक्षा मला आज जो आनंद आहे, आमच्या परिवाराला आज जो आनंद आहे, माझ्या आईने त्यावेळी मला सांगितलं कोण उद्घाटक आहे, मी म्हटलं तेली साहेब. खूप मोठं काम केलंस बेटा, खूप मोठं काम केलं. कारण सर्वजण मोठं झाल्यानंतर ज्या लोकांच्या खांद्यावरती उभे राहतात ते खांदे कापण्याचे किंवा ते विसरण्याचं काम करतात. माझी आई म्हणाले खूप मोठं काम केलंय तेली साहेबांनी, त्या टायमाला आपल्यावरती उपकार केले तर आपण ते फेडू शकत नाही. वडील माझे एक्सपायर झाले किंवा वडिलांनी त्यावेळेला रूम घेतला, ते बिल्डर होते, नगरसेवक झाले, उपनगराध्यक्ष झाले, परंतु तेली साहेबांसारखं महान कार्य आमच्या वार्डमध्ये नाहीये. ज्या ज्यावेळी माझ्यावर आघात झाले, ज्या ज्यावेळी माझ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचं नाम बदनाम करण्याचं भूमिका ठेवल्या काही लोकांनी, त्यावेळेला केसेस, अडीअडचणी, चौकशी या सर्वांच्या पाठीमागे जर खंबीरतेने जर का उभे असेल, हे सांगताना मला अभिमान वाटतो, गर्व वाटतो की शरद तेली साहेबांनी आमची साथ सोडली नाही आणि ते पाठीमाग खंबीरतेने उभे राहिले. अण्णा तू लढ, मी तुझ्या पाठीमाग आहे, ज्या दिवशी चुकीचा लढशील त्या दिवशी मी स्टॉप होईन, असा सांगणारा आमचा सहकारी, आमचा भाऊ, आमचा नेता जगामध्ये सापडत नाही आणि तो आम्हाला सापडला म्हणून आम्ही तुमच्यासाठी काम करू शकलो, म्हणून आम्ही तुमच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करू शकलो. आजची जी खूप भरून येतं की आमची माझी स्वतःची किंवा आमच्या जाधव परिवाराची एवढी लायकी नव्हती की आजच्या या सुटाबुटामध्ये आणि इथल्या कनिष्क मॅरेज लॉनच्या उद्घाटन प्रसंगी एवढ्या मोठ्या थाटात, पण ती लायकी तेली साहेबांनी आमची बनवली. हे कमी लोकांना माहिती असेल. वार्डमध्ये आमच्या महिला मंडळ आल्यात त्यावेळी त्या म्हणायच्या, तेली साहेब, मी स्वतः म्हणलं बेकार माणूस आहे, काय कशाला त्याला हे करता. आमच्या महिला मंडळ बोलायच्या, तुम्ही तर बोलता बिलता चांगलं आणि मग कसं काय वाईट. त्यांना आता कळलं की बाबा तेली साहेब आणि अण्णा जाधव गणित काय. खूप तेली साहेब खूप मोठी महान व्यक्ती आहे, कधी मनामध्ये राग द्वेष नाही, कोणी काय बोललं, काय चाललं, कोणी काय सांगितलं, अशी व्यक्ती सापडणार नाही आणि नाही सापडली म्हणून माझ्यासारखा अण्णा जाधव आज काम करू शकला. ज्या ज्यावेळी मी त्यांच्याकडं अपेक्षाच्या भावना ठेवल्या, ज्या ज्यावेळी मी त्यांना सहकार्याची भावना ठेवली, खरं तर आज बदलापूरचे नगरसेवक जर असते तर कळलं असतं की कशा पद्धतीचं एखाद्या सहकार्याला, एखाद्या गरीब कार्यकर्त्याला, म्हणजे मी चळवळीमध्ये खूप कमी दिवसात मोठा आलो, माझ्याबरोबरचे सगळे अजून आमच्या हेनरीपाड्यात नाक्यात, स्टेशनला नाक्यावर चौकातच उभे आहेत, परंतु तेली साहेबांनी पाहिलं, त्यांची नजर एवढी तेज आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अचूक सहकार्य करून एवढं मोठं केलं की त्यांचं आयुष्यभर आम्ही उपकार कधीच फेडू शकत नाही. सत्यवान दादा, तुमचे उपकार आम्ही कधीच आयुष्यात फेडू शकत नाही. भविष्यामध्ये जिथे जिथे संधी भेटेल या जागेमध्ये आपल्या नावाचं कुठेतरी अजरामर नाव राहील अशा पद्धतीचं मी आपल्याला आज आश्वासन देतो की कुठेतरी त्या नावाचा बालाबोला आयुष्यभर ठेवण्याचा या रामपूरकर किंवा ह्या इथे असणाऱ्या जिल्ह्यामध्ये काम करणार. स्वप्न खूप आहे, कमी शिकलेलो आहे मी, 10वी नापास, परंतु कोकणामध्ये ह्या साऱ्या गोष्टी मला समजलं की काय करायला पाहिजे, सहकारी चांगले भेटले आणि म्हणून शाळेचं स्वप्न एक 10वी नापास झालेला माणूस करू शकतो आणि ती सुरुवात आज या मॅरेज लॉनच्या माध्यमातून सुरू झाली.
डॉक्टर माझे मित्र आहेत, असे असंख्य माझे सगळे मित्रमंडळी माझ्या पाठीमागे उभे आहेत. डॉक्टर साहेब, आपण पाठीमागे उभे राहाल, लढ म्हणाल, तेली साहेबांनी इथपर्यंत आणलं, पुढं आपण जर आलात तर यदा कदाचित हा हा म्हणताना CBSE board शाळा उभी करून आपल्या चरणावरती आणन, आपण अशाच पद्धतीचा आशीर्वाद द्याल या अपेक्षेनं आपण आणि माझं नातं जोरात मजबूत कराल या अपेक्षेनं आपली रजा घेतो. आजचा दिवस आपल्याला समर्पित करून इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जरा जोरदार टाळ्या अण्णांसाठी झाल्या पाहिजेत. आता ज्याची सगळीजण आतुरतेने वाट बघताय की या कनिष्क मॅरेज लॉनचं सगळ्या मान्यवरांनी त्यांचे इथे विचार व्यक्त केलेले आहेत, पण या सगळ्या मान्यवरांचा ह्या कनिष्क मॅरेज लॉनच्या उद्घाटनाप्रसंगी सगळ्यांचा इथे सत्कार आणि स्वागत होणं फार गरजेचं आहे. त्यामुळे मी अण्णा जाधव यांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचा सत्कार करायचा आहे, पण मान्यवरांच्याच हस्ते अण्णांचा सत्कार व्हावा अशी तेली साहेबांची इच्छा आहे. अण्णा शाळा उभारणार आहे, त्यासाठी तेली साहेबांकडून अण्णांना पगडी आणलेली आहे. जरा जोरदार टाळ्या. तेली साहेबांच्या हस्ते अण्णा जाधव यांना शॉल देऊन तसंच पगडी घालून त्यांचा इथे सत्कार होत आहे. आपण सगळ्यांनी जरा जोरदार अशा टाळ्या वाजवल्या पाहिजेत. तसंच अण्णांच्या पाठीशी सतत खंबीरपणे उभ्या असलेल्या गीताताई तसंच त्यांचा चिरंजीव दादासाहेब यांचा सुद्धा सत्कार होत आहे. महिला मंडळाला विनंती करते की त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. गीताताईंचा सत्कार करण्यासाठी माता रमाई महिला मंडळ बदलापूर, माता रमाई महिला मंडळ बदलापूर यांच्या सगळ्या महिलांना विनंती करते की त्यांनी गीताताई जाधव यांचा सत्कार करण्यासाठी सगळ्यांनी स्टेजवर यायचं आहे. सगळ्या महिला मंडळातर्फे ताईंचा सत्कार होत आहे. जरा जोरदार अशा टाळ्या झाल्या पाहिजेत.
आता अण्णा जाधव यांना विनंती करते की उपस्थित सगळ्या मान्य.